माननीय सिद्धांत पोळ यांच्याकडून दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येणाऱ्या वडगाव नगर परिषद निवडणुकीमध्ये आदरणीय नेत्या विद्याताई पोळ पेठ वडगाव शहराचा विकास करण्यासाठी एक सुपरविजन घेऊन आलेले आहेत. तसेच यादव पॅनलच्या 20 पैकी 20 नगरसेवक निवडून आणण्याचा सर्व युवा वर्गांना आवाहन करण्यात आले.
नमस्कार, मी सिद्धांत पोळ. सर्व वडगाव नगरवासियांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी आपल्या सर्वांना आनंददायी व आरोग्य जाऊ ही आई महालक्ष्मी चरणी प्रार्थना. याचसोबत मी तुम्हाला विनंती करतो की येणाऱ्या वडगाव नगर परिषद निवडणुकीमध्ये आमच्या आदरणीय नेत्या विद्याताई पोळ यांच्या नेतृत्वाखाली युवा यादव पॅनल यांना सहकार्य करावे व त्यांना बहुमताने निवडून द्यावे ही विनंती करतो व सगळ्या यंगस्टर्सना विनंती आहे की सर्वांनी ताईंना पाठबळ द्यायला पाहिजे व त्यांच्यासोबत नगराध्यक्षपदी सोडून 20 उमेदवार जे आहेत त्यांनाही सभागृहात जायची ताकद द्यावी. धन्यवाद.